नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे? जर तो जो सत्य असतो तो वाघमाऱ्यांना घेऊन दारात येतो. दारात आल्यानंतर वाघमाऱ्यांना पूर्णपणे घरामध्ये येण्यासाठी त्यांना फुलं हातरलेले असतात आणि सर्वजण तिच्या स्वागतासाठी मंजूच्या आलेले असतात. तिथं सत्या पहिलं तर माप ओलांडून वाघमाऱ्यांना आतमध्ये घेतो आणि घेतल्यानंतर जी मंजू असते तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती बोलते की सत्या, मला खरंच वाटलं नव्हतं मी मरणाच्या दारातून पुन्हा येईल म्हणून, असं मला वाटलंच नव्हतं, पण मी आले आहे सत्या. तर सत्या बोलतो, वाघमारे हे बघा, काहीही बोलू नका, मी तुमच्यासोबत होतो, तुम्हाला असंच थोडी सोडलं असतं वाघमारे मी. त्यानंतर मंजू बोलते, हो ना. त्यानंतर जो सत्या असतो तो बोलतो, चला वाघमारे. त्यानंतर मंजू जी असते ती आतमध्ये यायला लागते. तेवढ्यात सत्या बोलतो, थांबा, सर्वात आधी मी सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, वाघमारे या घरामध्ये आहे पण त्यांना बिलकुल कुणीही काम सांगायचं नाही. जर मला असं आढळलं किंवा त्यांना त्रास दिला तर एका एकाचा मी कार्यक्रम फिक्स करेल आणि तो कोण आहे काय आहे मी काहीच बघणार नाही, असं सत्या बोलतो. आणि ते सगळं काही मम्मी साहेबाकडं बघून तो बोलत असतो. आणि त्या ठिकाणी सत्या बोलतो, हे बघा, मी ह्यावेळेस सोडणार नाही कोणाला, वाघमाऱ्यांना त्रास झालेला मी बिलकुल सहन करणार नाही. जो सत्या असतो तो खूप चिडलेला असतो. तर तिथं मंजू सत्याचा हात धरते आणि बोलते, सत्या. तर सत्या बोलतो, चला वाघमारे. त्यानंतर दोघेही रूममध्ये येतात. आल्यानंतर रूम पण सत्याने खूप सजवलेली असते. सत्या बोलतो, हे बघ, हे तुमचा नवीन पाहुणा आहे, याचं नाव टेडी आहे. तर सत्याने एक बाहुला आणलेला असतो मोठा मंजूच्या करमणुकीसाठी. तर तो वाघमाऱ्यांना बोलतो, वाघमारे हा बाहुला तुमच्या करमणुकीसाठी आहे, त्यामुळं तुम्हाला तुमची करमणूक होईल या बाहुल्याच्या माध्यमातून, असं बोलतो. त्यानंतर जो सदा मंजू असते ती बोलते, सत्या माझ्यासाठी तर खूपच तू नियोजन आखलं आहे. सत्या बोलतो, हो वाघमारे, हे बघा, तुम्हाला बोर होऊ नये म्हणून इथं पुस्तकं आहे, काही गिफ्ट्स आहे, ही टेडी आहे, त्यानंतर ही बेल पण आहे, तो ही बेल वाजवायची, लगेच मी लगेच तुमच्यासाठी हजर होईल आणि तुम्हाला बोर झाला तर मी आहेच ना, त्यामुळे काळजी करू नका. तर सत्या बोलतो, ठीक आहे वाघमारे, आता तुमचं व्यवस्थित तुम्ही आराम करा, तर मी येतोच. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करण्यासाठी खाली आलेले असतात आणि खाली आल्यानंतर जे वाघमारे असतात ते बोलतात की सत्या, असं नको फिरत जो, आता तू नगरसेवक आहे. सत्या बोलतो, वाघमारे मी नगरसेवक आहे पण तुमचा नवरा पण आहे. तेवढ्यात तिथं जर रणविजय असतो तो बोलतो की सत्यजित आहे का? त्यानंतर सर्वजण तिथं जेवत असतात. ते बोलतात, सत्या बोलतो, बोला ना जाता, बोला ना, काय म्हणता साहेब? त्यानंतर जो रणविजय असतो तो बोलतो, सत्यजित सुर्वे, मला माझी कारवाई पूर्ण करावं लागेल. तुमच्या विरोधात जो मुकदम आहे यांनी केस दाखल केली आहे आणि त्याच्याकडं ठोस पुरावा आहे की तुम्ही त्याची गचंडी धरली आहे आणि लोकांनी त्याचा व्हिडिओ पण काढला आहे. त्यानंतर सत्या बोलतो, वा पण साहेब ऐकून घ्या ना, यामध्ये माझी काहीही चूक नाही, उलट मी वाघमाऱ्यांवर जो हमला झाला आहे ना त्या संशयित म्हणून त्यांची गचंडी आणि त्यांच्यावर धावून गेलो होतो.
तर तेवढ्यात ज्या मम्मी साहेब असतात ते बोलतात, हो साहेब, उगाच माझ्या पोराला गुंतवायचं काम नका करू आणि हे बघा माझ्या पोराने काही पण नाही केलेलं, उलटं त्याच्यावर हमला झाला आहे आणि उलट त्यालाच धरायला आले की तुम्ही. त्यानंतर जे रणविजय असतात ते बोलतात की मिसेस सुर्वे आम्हाला शिकवू नका तुम्ही आणि हे बघा सत्याचे व्हिडिओ आहे, सत्यानी सर्व लोकांसमोर चौकामध्ये त्याची गचंडी धरली आहे, त्यामुळे त्यांनी केस दाखल केली आहे, त्यामुळे मी माझी पूर्व कारवाई पूर्ण करावं लागेल मला. त्यानंतर जे चित्रकार असतात ते बोलतात की मान्य आहे त्यांची आपली आमच्याकडून चूक झाली आहे, पण तुम्ही ऐका ना. तेवढे जे मम्मी साहेब असतात ते बोलतात, ओ चित्रकार गप्प बसा तुम्ही. तर जे चित्रकार असतात ते बोलतात की गप्प बस माया, उगाच काही बोलू नको तू आणि हे बघ सत्याची यामध्ये काही चूक नाही आहे, मला माहिती आहे साहेब, पण तुम्ही प्लीज सत्याला एकदा एक संधी द्या आणि आपण मिटून घेऊ या गोष्टी. रणविजय बोलतात ते सगळं ठीक आहे, पण त्यांनी कारवाई केली आहे त्यामुळं व्यवस्थित. तर जे रणविजय असतात ते बोलतात की इथून पुढं तुम्ही सत्या त्यांच्या नादी नको लागू जास्त आणि काळजी घे, आता मी काही करत नाही आहे. मंजू पण बोलते रणविजय साहेब प्लीज एवढे वेळेस सोडा. तर रणविजय बोलतात ठीक आहे, पण वाघमारे तुम्हाला पण माहिती आहे किती असतं रिस्की, त्यामुळं तुम्ही पण थोडंसं समजून घ्या आणि सत्या थोडंसं कंट्रोल ठेव रागावर. त्यानंतर रणविजय बोलतात की निघतो मी. तेवढ्या सत्या बोलतो की जो आरोपी आहे तो सापडला आहे का रणविजय साहेब? तर रणविजय बोलतो नाही अजून तो आमच्या काही हाती नाही आला, मी तो का बघ आमचं चालू आहे प्रयत्न बघायचं काम. तर त्यानंतर रणविजय तिथून निघून जातात. तर जो मंजू असते ती बोलते सत्या हे एक काम कर तू, तू त्याची मुकदमाची माफी माग आणि हा विषय मिटवून टाक. त्यानंतर जो सत्य असतो खाली वाघमाऱ्यांसाठी सूप बनवण्यासाठी जातो आणि तो त्याचं किचनमध्ये काम करत असतो. त्यावेळेस समोरून एक शार्प शूटर येत असतो आणि त्याच्या तोंडाला पूर्णपणे मास्क असतं. तेवढ्यात मम्मी साहेब येतात आणि बोलतात सत्या तू हे काय करतोय, तू बायकोसाठी काहीही करतोय का? तर सत्या बोलतो मी नगरसेवक आहेच आहे, पण एक कर्तबगार नवरा आहे असं बोलतो. तर जो सत्य असतो तो बोलतो मम्मी तू एक चांगली आई तर नाहीच होऊ शकली, पण एक चांगली सून तरी होई. तर मम्मी साहेब बोलतात खरंच ना सत्या, मी तसं वागायला पाहिजे, माझी कोण चूकच झाली. सर्वजण तिथं आलेले असतात चित्रकारांते. तेवढ्यात मम्मी साहेब बोलतात मला एक संधी दे, मी वाघमाऱ्यांची सेवा करते. सत्या बोलतो नको, तू का आधी सेवा करशील नंतर गावभर बॅनर लावशील मम्मी, त्यामुळे नको. तर जे मम्मी साहेब असतात ते बोलतात दे ना मला एक संधी. तिकडून मग चित्रकार सत्याला डोळा मारतात. त्यानंतर सत्या बोलतो ठीक आहे मम्मी, तुला एक संधी देतो, पण 8च दिवसात वाघमारे क्लिअर झाले पाहिजे. सत्या बोललो मम्मी साहेब बोलते तू टेन्शनच घेऊ नको सत्या, 8 दिवसात मंजू अशी पळायला लागल, नाहीतर बघच तू. तर दुसरीकडं मग सत्या सूप बनवून वर घेऊन जातो. तर ती मंजू जी असते ती रुसलेलीच असते, पण मंजू म्हणते की सत्या, मी तुझ्यासोबत तेव्हाच बोलणार जेव्हा तू मुकदमाची माफी मागशील. तर सत्या बोलतो, मी मुकदमाची माफी मागणार नाही वाघमारे. तर मंजू बोलते, हे बघ सत्या, तुला काम सरळ पद्धतीनं करता येईल, त्यामुळे तू मुकदमाची माफी माग आणि तुझंच चांगलं होईल, लोकांच्या मनामध्ये तुझ्याबद्दल चांगली भावना तयार होईल, असं बोलते. मग सत्या बोलतो, ठीक आहे वाघमारे, तुम्ही म्हणताय ना त्यामुळे मी मुकदमाची माफी मागतो, असं ठरतं. तर येणाऱ्या भागामध्ये जो शार्पशूटर सत्याच्या घरामध्ये घुसलेला आहे तो सत्यावर हमला करतो की काय होतं हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.